कॉलेजवरून येत होतो. कॉलेजवरून येताना असा आपल्याला मोकार असा पाऊस लागला. बालू शेट तर डायरेक्ट हे झाले. बालू शेट म्हणे आता काय यायचं नाही रे भाऊ. बालू शेट डायरेक्ट हँग होऊन गेले पूर्ण. <laughs> बालू शेट पूर्ण भिजले होते. बालू शेटचं काय म्हणणं आहे पा.
अपना कल आएंगे.
भिजलोच होतो ते एकदा, तर मग मस्तपैकी एन्जॉय करीत आपण घराच्या दिशेने निघालो. जसं की तुम्ही पाहू शकता, बालू शेट कसे बोटं बिटं करते ओके मध्ये. केसांची तर पूर्ण आपले हेच झाले आहेत केस बिस एकदम. मग आपण मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ काढत घरी येतच होतो. तेवढ्यात मग विषय असा झाला का आपले फॅन लोक भेटले आपल्याला. मग फॅनला म्हणलं, थांबा तुम्ही, आता फोटो नाही काढू शकत आपण, आता मक्कार पावसात भिजलेलो आहेत ते. आणि बालूसेटचं पण मक्कार डोकं फिरलं होतं आपला इंटरनॅशनल हायवे पाहून. तुमच्या तिकडे असं इंटरनॅशनल हायवे आहे का नाही, तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. कमेंट करायला विसरत नका जाऊ. आपले मिनी ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगत चला. आणि तुम्ही आपला इंटरनॅशनल हायवे तर पाहू शकता. बालूशेटचा आधीच पाय मोडलेला आहे आणि बालूशेटकडेच गाडी दिली, त्याच्यामुळे बालूशेट मक्कार मायावर चिंगत होते. आणि ह्यो आपल्या घराजवळचा इंटरनॅशनल हायवे तर असा खतरनाक होता. इथं आमची गाडी तर सटकता सटकता वाचले हो, पडलो होतो आम्ही इथं. बालूशेट म्हणे उद्या काय यायचं नाही रे भाऊ आता. मग बालूशेट पहा कसे मला बोट करते. आणि बालूशेट मग बालूशेटच्या घराच्या दिशेने निघाले. आपण आपल्या घराच्या दिशेने निघालो होतो. आणि हे आपल्या कपाशीचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, कशी आपली कपाशी, मागे मोसंब्याचा बाग वगैरे आहे. आपलं कपाशीला पाणी द्यायचा ताण पण वाचलेला आहे. आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र.